सतरा गंभीर गुन्हे दाखल असलेल्या इचलकरंजीतील एस टी सरकार गँगवर एका वर्षासाठी Kolhapur जिल्ह्यातून हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये एस टी सरकार गँगचा प्रमुख माजी नगरसेवक संजय तेलनाडे यासह सात जणांचा समावेश आहे. याबाबत गावभाग पोलिसांनी सादर केलेल्या प्रस्तावाला जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी मान्यता दिली आहे. इचलकरंजीतील माजी नगरसेवक संजय तेलनाडे याच्यासह अरविंद मस्के, राजेश कुंभार, दीपक कोरे, इम्रान कलावंत, आरिफ कलावंत, अभिजित जामदार या सात जणांच्या टोळीवर खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, खंडणी, जबरी चोरी, बलात्कार, गर्दी मारामारी, फसवणूक, अवैध जुगार व्यवसाय असे सतरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी गंभीर गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारी टोळ्यांवर जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून हद्दपारीची कारवाई करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुका संपताच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी या टोळीवर हद्दपार कारवाईचा आदेश दिला आहे. डबल मोका कारवाई अंतर्गत गँगचा प्रमुख संजय तेलनाडे सध्या जामिनावर बाहेर आहे, तर सुनील तेलनाडे कारागृहात आहे. दरम्यान हद्दपारीच्या प्रस्तावाची निःपक्षपातीपणे चौकशी करण्याकरता पोलीस अधीक्षकांनी चौकशी अधिकारी म्हणून शाहूवाडीच्या पोलीस उपाधीक्षकांची नियुक्ती केली होती. त्यानुसार झालेल्या चौकशीत ही टोळी सर्वसामान्य नागरिक तसंच समाजामध्ये दहशत माजवत असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर पोलीस अधीक्षकांनी हद्दपारीचा आदेश दिलाय. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी इचलकरंजी मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी तयारी करणाऱ्या संजय तेलनाडेवर हद्दपारीची कारवाई झाल्यामुळं त्याची चर्चा इचलकरंजीमध्ये सुरू आहे.